सध्या बाजारात अनेक प्रकारची खेळणी उपलब्ध असतात. मग त्यात काचेची खेळणी, रबरी खेळणी, प्लास्टिकची खेळणी, एवढंच काय, आता तर रोबोटिक खेळणी पण मिळायला लागलेत. पण मित्रांनो, आधीच्या काळात असं काही नव्हतं. खेळणी म्हटलं की एकतर मातीची, कापडाची किंवा लाकडाची. आजकालची खेळणी म्हणजे घरी येईपर्यंत चालली तर चालली, नाहीतर खेळ खल्लास. एकदा का बंद पडली तर दुकानदार पण परत घेत नाही. आत्ताची खेळणी आत्ताच्या माणसासारखी कमकुवत असतात. कधी काय होईल सांगता येत नाही. पण जुन्या काळात लाकडाची खेळणी बनवली जात. खूप सुंदर, आखीव रेखीव आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मजबूत. अगदी आमचे आजोबा लहान असतानाचे खेळणे आम्ही खेळलो आहोत बरं का. तर आपण चर्चा करतोय एका अशा गावाविषयी ज्या गावात अजूनही लाकडी खेळणी बनवली जातात. खेळण्यातले भाजी आणि फळे एवढी खरी वाटतात की उचलून खाऊन घ्यावे. पण तसं करू नका, नाहीतर दात तुटून हातात येतील. जरा गंमत केली. पण खरंच ही खेळणी एवढी सुंदर आणि खरी वाटतात की आपसूक आपल्या तोंडातून शब्द बाहेर पडतात, आयला हे भन्नाट आहे. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Bhannat Maharashtra. कोकणातलं सावंतवाडी. या सावंतवाडीतल्या प्रत्येक घरात खूप पूर्वीपासून लाकडी खेळणी बनवण्याचा व्यवसाय केला जातो. सावंतवाडीमध्ये चित्तार आळी नावाचा एक खूप प्रसिद्ध भाग आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला ही लाकडी खेळणी बघायला किंवा खरेदी करायला मिळतील. येथील लाकडी भातुकली प्रसिद्ध आहे. आकर्षक रंगाची रंगीबेरंगी छोटी छोटी भांडी मोठ्यांनाही भुरळ पाडतात. लाकडी खेळण्याच्या बाजारासाठी सावंतवाडी प्रसिद्ध आहे. हुबेहूब दिसणाऱ्या लाकडी भाज्या आणि लाकडी फळे हे सावंतवाडीच्या चित्तार आळीचे वैशिष्ट्य आहे. भातुकली म्हणजे प्रत्येक लहान मुलीचे स्वतंत्र विश्व असते. भातुकली म्हटलं की डोळ्यासमोर येतात ती इवलीशी भांडी, गॅस, शेगडी, पोळपाट लाटणं आणि बरंच काही. आता प्लास्टिकची खेळणी आली, परंतु पूर्वीपासून लाकडी भातुकली प्रसिद्ध आहे. आपण जरा सावंतवाडीच्या इतिहासाबद्दल जाणून घेऊया. 1850 पर्यंत सावंतवाडीला सुंदरवाडी म्हणून ओळखले जाई. येथे खेम सावंत भोसले घराण्याची सत्ता होती, म्हणून सुंदरवाडीचे नाव सावंतवाडी संस्थान झाले. 18व्या शतकापर्यंत गोव्यातील पेडणे, बिचोलीम, सत्तारी व सिंधुदुर्गातील कुडाळ, वेंगुर्ला हेही सावंतवाडी संस्थानाचे भाग होते. सावंतवाडी संस्थानाचा पूर्वीचा राजवाडा नरेंद्र डोंगरावर होता. सध्या अस्तित्वात असलेला राजवाडा 18व्या शतकात खेम सावंत तिसरे यांनी बांधला. राणी सत्वशीला देवी यांनी स्थानिक कलाकारांना राजवाड्यात लाखेचा मुलामा दिलेल्या लाकडी वस्तूंचे उत्पादन करण्यासाठी प्रोत्साहित केले. अत्यंत आकर्षक असे लाखेचा मुलामा दिलेले गंजिफा, पत्ते, बुद्धिबळाचे पट, लाकडी फळे, भाज्या, बाहुल्या खुर्च्या इत्यादी वस्तू आजही पर्यटकांना भुरळ घालतात. 1874 मध्ये राजवाड्यासमोर मोती तलाव बांधण्यात आला. मोती तलावात पर्यटकांसाठी बोटिंगची सोय आहे. मोती तलावाशेजारी छान बाग सुद्धा आहे. येथून जवळच लाकडी खेळण्यांचा बाजार आहे. येथे लाकडी गाड्या, लाकडी फळे, लाकडी भाज्या, भातुकली, लाकडी जत्रेतल्या पाळण्याची प्रतिकृती, लाकडी साप, मासा, मगर, कासव, ससा, लाकडी छोटे तबले, लाकडी पेन स्टँड, लाकडी पेन, लाकडी पोळपाट, लाकडी पाट, की चेन्स अशा असंख्य लाकडी वस्तू खरेदी करता येतात. हा लाकडी खेळण्यांचा बाजार दुरून सुद्धा रंगीबेरंगी व आकर्षक वाटतो. तुम्ही पण सावंतवाडीत रघुनाथ मार्केटलाही भेट देऊ शकतात. एक रात्र मुक्काम करून सावंतवाडी पूर्ण फिरता येते. येथे राहण्यासाठी मोठे हॉटेल्स तसेच निवास आणि न्याहारी योजनाही उपलब्ध आहेत. मालवणी नाश्ता व जेवण येथे उत्तम मिळते. तसेच मोती तलावाशेजारी हॉटेल्स उपलब्ध आहेत. खेळणी बनवायला अंगभूत कला असावी लागते. तसेच खेळात नैपुण्य मिळवायला पण कलेची गरज असतेच आणि म्हणूनच सावंतवाडीच्या भूमीतून जन्माला आलेले लेखक वि. स. खांडेकर, क्रिकेटपटू विजय मांजरेकर, क्रिकेटपटू संजय मांजरेकर, संगीतकार वसंत देसाई, चला हवा येऊ द्या फेम विनोदी नट भालचंद्र उर्फ भाऊ कदम हे सगळे मान्यवर सावंतवाडीच्या शिरपेचातील मानाची रत्ने आहेत. सावंतवाडी हे कोकण रेल्वेचे स्टेशन आहे. कोकण रेल्वेने आल्यास सावंतवाडी स्टेशनवर उतरता येते. महाराष्ट्रातील सर्वच शहरांमधून सावंतवाडीसाठी ST बस सुटतात. तर अशी अनोखी लाकडी खेळणे बनवण्याची पूर्वापार चालत आलेली परंपरा आजही सारा गाव एक हाताने राबवतो. हे एक मोठे आश्चर्यच म्हणावे लागेल. तर तुम्हालाही खेळणी पाहायला व खेळायला आवडत असेल तर या अनोख्या गावाला नक्कीच भेट द्या. तुमचे डोळे दिपतील आणि तुम्ही नक्कीच म्हणाल, आयला हे भन्नाट आहे. तर असे आहे हे महाराष्ट्रातील एक भन्नाट गाव. तुम्हाला आपल्या महाराष्ट्रातील अशीच भन्नाट गोष्ट माहिती असल्यास आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पाहत रहा Bhannat Maharashtra. Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.